एथेनॉलचं धोरण साहेबांनी केलं. आज भाजपने जो एथेनॉलच्या बाबतीतला अचानक नकारात्मक निर्णय घेतला, त्याच्यामुळे आमच्या इथं असणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याचे कमीत कमी 300 रुपयाचं नुकसान तिथं झालेलं आहे. आपल्या या तालुक्यामध्ये तुम्ही बघितलं तर द्राक्ष मोठ्या प्रमाणात केली जातात. शेततळी पवार साहेबांनी दिली आणि जेव्हा केव्हा आमचा द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीत आला तेव्हा त्याला भक्कमपणे कुणी मदत केली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांनी तिथं केलेली आहे. जो कुणी कांदा उत्पादक शेतकरी असेल, नाही तर कुठलाही शेतकरी असेल, त्याला साहेबांनी मदत केली. इथली MIDC सुद्धा आदरणीय पवार साहेबांमुळे आलेली आहेत. इथं कंपन्या सुद्धा पवार साहेबांमुळे तिथं आलेले आहेत. अहो, हा बिल्ड कारखाना सुद्धा जर तुम्ही बघितला तर तो कोणामुळे आलाय? तिथं 2-2.5 हजार लोक जे काम करतात ते फक्त फक्त का करू शकतात? कारण का साहेबांनी तो कारखाना आपल्या या तालुक्यामध्ये पाठवला.